अयोध्येमधील श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त गारगोटीसह भुदरगड तालुक्यात विविध ठिकाणी धार्मिक विधी, कार्यक्रम, कलशारोहण, मिरवणुका मोठ्या उत्साहात पार पडल्या. गारगोटीमधील हुतात्मा क्रांती चौकात सोनाळी हनुमान तालीम मंडळानं उभारलेली श्रीरामाची भव्य दिव्य प्रतिमा लक्षवेधी ठरली. अयोध्येतील श्रीराम प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त भुदरगड तालुक्यात विविध धार्मिक उपक्रम पार पडले. गारगोटीतील वेदगंगा नदीकाठावर वसलेल्या शंभर वर्षापूर्वीच्या श्रीराम मंदिरात मूर्ती आणि पादुकांना भाजपचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई, जिल्हा परिषद सदस्य रेश्मा देसाई, सरपंच प्रकाश वास्कर, सुनंदा वास्कर यांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला. त्यानंतर मंदिरात राम नामाचा जप, रामरक्षा स्तोत्र, हनुमान चालिसा, नामजप पठण करण्यात आलं. अयोध्येमधील प्रभू रामचंद्रांच्या मूर्ती प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम पाहता यावा यासाठी अनेक ठिकाणी स्क्रीनची सोय करण्यात आली होती. त्यानिमित्त भजन, रांगोळी स्पर्धा झाल्या. त्यामध्ये महिलांचा सहभाग मोठा होता. याप्रसंगी सरपंच प्रकाश वास्कर आणि दत्त संस्थानचे अध्यक्ष बजरंग कुरळे उपस्थित होते. हुतात्मा क्रांती चौकातील श्रीरामांच्या प्रतिमेचं पूजन जिल्हा बँकेचे संचालक प्राध्यापक अर्जुन आबिटकर यांच्या हस्ते झालं. मौनी विद्यापीठ कर्मचारी प्रतिनिधी बाजीराव चव्हाण, उपसरपंच सागर शिंदे, सदस्य प्रशांत भोई, दीपक देसाई, बजरंग देसाई, संतोष कुपटे, जितेंद्र भोसले यांच्यासह नागरिक यावेळी उपस्थित होते. क्रांतिसिंह नाना पाटील व्यासपीठावर गीत रामायण कार्यक्रम पार पडला. यावेळी भाजपाचे नाथाजी पाटील, अलकेश कांदळकर, नामदेव चौगले उपस्थित होते. तर मंदिर आणि घाट परिसरात दीपोत्सव साजरा करण्यात आला. देऊळवाडी इथं कलशारोहण मिरवणूक मोठ्या उत्साहात पार पडली. मिरवणुकीत महिलांची संख्या मोठी होती. सरपंच सुनीता पाटील यांच्या हस्ते पूजन झालं. याप्रसंगी उपसरपंच कविता सावर्डेकर, सदस्य सुभाष पाटील, बाबुराव पाटील, संभाजी कांबळे, सुनीता पाटील, सुवर्णा गुरव, राजाराम पाटील, दत्तात्रय पाटील मिरवणुकीत सहभागी झाले होते.